जर तुम्हालाही व्यवसाय करायचा असेल आणि कमी इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, कारण की या ठिकाणी जे किड्सचं कलेक्शन आहे ते फक्त 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. मग ते कलेक्शन कसं असणार आहे किंवा त्याची पॅकेजिंग कशी असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला भरपूर इथे प्रकार मिळणार आहे. पण प्रकार किंवा व्हरायटीज बघायची असेल तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Ajmera Fashion तुम्हाला किड्सचं कलेक्शन फक्त 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये देणार आहे. त्याच्यामध्ये आपण पहिलं जे प्रॉडक्ट बघणार आहोत तेच तुम्हाला 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. याची क्वालिटी पण बेस्ट आहे, जे तुम्ही 100 रुपयाला किंवा 50 रुपयाला, 60 रुपयाला सेल करू शकता. आणि महत्वाचं कसं असतं, जेव्हा लहान बाळ कुठल्याही फॅमिलीमध्ये जर आलं तर त्याला भरपूर सारे कपडे येत असतात आणि बरेच लोक असा विचार करतात की किड्सचं जे कलेक्शन आम्ही ठेवत असतो त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर पॅटर्न ठेवणं गरजेचं आहे. भरपूर म्हणजे की खरंच ठेवणं गरजेचं आहे. ज्यामध्ये मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते. आता ही तुम्ही पॅकेजिंग बघत आहात. जर तुम्हाला ही पॅकेजिंग नाही ठेवता आली तर तुम्ही वेगळं काहीतरी युनिक पॅटर्न ठेवा, ज्यामध्ये म्हणजे की आपण म्हणू शकतो लहान मुलांमध्ये असे डेली वेअरचे कपडे असतात बघा, तर तुम्ही हे सुद्धा ठेवा. पण माझं एक पर्सनली मत आहे की तुम्ही असं पॅकेजिंग ठेवा, जेणेकरून आपण म्हणू शकतो की देणाऱ्याला जेव्हा आपण देत असतो आणि घेणाऱ्याला सुद्धा आनंद होत असतो की नाही, आम्हाला कलेक्शन खूप बेस्ट दिला. आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे की जर तुम्ही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल, कमी इन्व्हेस्टमेंट करायचं आणि जास्त नफा मिळवायचा, तर किड्सचं कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता लहान मुलीचं किती सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही स्लीव्ह बघत आहात, पॅटर्न बघत आहात, यावरची फ्लावर प्रिंट बनवली आहे, खूपच सुंदर. आणि महत्वाचं म्हणजे की Ajmera Fashion तुम्हाला लिटल विंगची सुद्धा फ्रँचायझी देत असं तुम्ही बघू शकता. लिटल विंगची तुम्हाला या ठिकाणी फ्रँचायझी सुद्धा मिळत असते. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की खूप काही इन्व्हेस्टमेंट करावं लागतं का जेव्हा आपण कपड्याचा बिझनेस स्टार्ट करतो तेव्हा, पण नाही, तसं नाहीये. या ठिकाणी खूप कमी बजेटमध्ये तुमचा कपड्यांचा व्यवसाय स्टार्ट होत असतो. जसे हे कलेक्शन चेक करा, डेली वेअरच्या हिशोबाने रोज वेअर करण्यासाठी. आणि मुलांना कसं असतं, रोज आपल्याला दिवसातून 3 ते 4 आपल्याला कपडे लहान मुलांना चेंज करावे लागतात. तर तुम्हाला जर वाटत असेल ना की हा बिझनेस खूप हार्ड आहे का, नाही, यामध्ये तुम्हाला साईज ठेवणं गरजेचं आहे, पॅकेजिंग बेस्ट ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये किती प्रकारचे व्हरायटीज आहेत ते ठेवणं गरजेचं आहे. आता हे कलेक्शन आहे पार्टीवेअर आहे, म्हणजे की लग्नाच्या हिशोबाने बघू शकता, कुठे येण्या जाण्यासाठी हवं असेल तसं तुम्ही हे क्रॉप टॉप आहे, त्यावर तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे आणि सुंदरसं तुम्हाला शरारा किंवा हे स्कर्ट पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, स्कर्ट पॅटर्न आहे, खूपच जबरदस्त तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहेत ना की तुम्ही चांगली मार्जिन लावून आरामात सेल करू शकता. म्हणजे कस्टमर कसंही असेल, म्हणजे एखादा कस्टमर जर नसेल घेणार तर तुम्ही असे प्रॉडक्ट दाखवून त्यांना अट्रॅक्टिव्ह करू शकता. कारण की कसं असतं ना, जेव्हा आपण प्राइस सांगतो ना ग्राहकाला, ग्राहकाला कपडा आवडलेला असतो, डिझाईन पण आवडलेली असते, पण ते प्राइसमुळे थोडं विचार करतात घ्यायचं की नाही घ्यायचं. पण तुम्ही प्राइस आणि रेंज अशी ठेवा की कस्टमर न सांगताना तुमच्याकडून तुमचं प्रॉडक्ट घेऊन जाईल.
त्यानंतर अजून एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते, ज्यामध्ये तुम्हाला जीन्स पॅटर्न मध्ये मिळणार आहे. बघा, मुलींचे कलेक्शन तर जबरदस्त आहे यार, एकदम सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळतात. त्यामध्ये तुम्हाला ही जी आहे जीन्स पॅटर्न सोबत मिळणार आहे. म्हणजे की इतके छान लहान मुलांचे कलेक्शन आहे की याच्यात तुम्ही चांगली मार्जिन आरामात लावू शकता. आणि मेन तर म्हणजे तुम्हाला एका पॅकेजिंग मध्ये सर्व साईज मिळत असतात. 0, 1, 2, 3 जी काही साईज असेल ती तुम्हाला एका बंच मध्ये मिळत असते आणि वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करण्यासाठी खूपच बेस्ट असतं. तुम्हाला अजून मी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे की बंच असं असणार आहे. हे बघा, हे तुम्हाला लूज पॅकिंग मध्ये आहे. पॅकेजिंग सर्वांची वेगळी असते, बॉक्स पॅकेजिंग येईल. जसं तुम्हाला मगाशी मी या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग दाखवली, या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग येणार आहे. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने पॅकेजिंग सुद्धा आपल्या दुकानात ठेवू शकता. इथे तुम्हाला साईज मिळतील, व्हरायटीज मिळेल, क्वालिटी मिळेल, रेंज मिळेल. तुम्हाला जे हवंय कपड्यांमध्ये ते तुम्ही घेऊ शकता, पण एकदा भेट देणं गरजेचं आहे. Ajmera Fashion मध्ये जेव्हा तुम्ही येत असता तेव्हा तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं मराठी, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मराठी मनुष्य मिळाला म्हणजे तिथेच प्रश्न आपला संपत असतो. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.